माझी गवळण गातोय बुवा. याच्यात पण एक प्रश्न आहे घ्या. बुवांचं नाव म्हणजे फटकरे, माझे मित्र सामने खेळायला लांबोरे. तर काय म्हणतोय? म्हातारी मावशी, म्हातारी मावशी लय बाय खाऊशी, तोंडानं हाय लय फाटकी रे. काल्या इथं मी उभा होतो. नंदू जादूगार. अहो बुवा जादूगार म्हणजे काय भगत वाटलं तुम्हाला? मला नमनाची आठवण यायला लागली. नमन बोलू का? डोळं होते, डोळं होते. तुमचं सगळ्यांचं पैसे, गाडी बाईक करून आले, सगळ्यांचं पेट्रोलचं पैसे नाही वसूल केलं, सांगेन ते हरेल. हे फक्त डोळे लाल करून गेले, दादागिरी करून गेले. तुम्हाला वाटलं मी घाबरेल? हो मडाळकर घाबरेल येतो बघ. अरे म्हातारी मावशी लय बाय खाऊशी, तोंडानं हाय लय फाटकी रे, कशी वायफळ हात पाय झटकी रे. ये मावशे, पोटूशे मावशे, कशी वायफळ हात पाय झटकी रे, कशी वायफळ हात पाय झटकी रे, आली हिच्या वनाय ती फटकी रे. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्या वनाय ती फटकी रे.
कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्या वनायती फटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्या वनायती फटकी.
म्हातारी मावशी लय बाय कौशी, तोंडानं हाय लय फटकी रे. म्हातारी मावशी लय बाय कौशी, तोंडानं हाय लय फटकी रे.
कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्या वनायती फटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्या वनायती फटकी.
नेसले लुगडी तरी बी उघडी, म्हातारी मावशी घालते फुगडी.
म्हातारी मावशी घालते फुगडी, म्हातारी मावशी घालते फुगडी.
फुकटची मचमच करून बायती, पोरांशी करते रातीची झगडी.
पोरांची करते रात्रीची झगडी, पोरांची करते रात्रीची झगडी.
काढते माफ केले या गप्पा, काढते माफ केले मी गप्पा. वाजवून अशी रे चुटकी रे, वाजवून अशी रे चुटकी रे. कशी वायफळ हात पाय झटकी रे, कशी वायफळ हात पाय झटकी रे, आली हिच्या वनायती फटकी. वायफळ हात पाय झटकी रे, आली हिच्या वनायती फटकी रे.
आली हिच्यावर नाही ती पटकी, कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी.
करील बंद नंदाचा नंद, बाजारी जायाचा तुझा हा छंद.
बाजारी जायाचा तुझा हा छंद, बाजारी जायाचा तुझा हा छंद.
अयशी याव शरण जाव, भक्तिरसाचा जपून छंद.
भक्तिरसाचा जपून छंद, भक्तिरसाचा जपून छंद.
सांगतोय चोख घेऊन रोख, सांगतोय चोख घेऊन रोख, नाही तर पाठीत बसल मुटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी.
कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी.
म्हातारी मावशी लई बाई कौशी, म्हातारी मावशी लई बाई कौशी, तोंडानं हाय लई फाटकी.
कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, कशी हिच्यावर नाही ती पटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी. कशी वायफळ हात पाय झटकी, आली हिच्यावर नाही ती पटकी.
आली हिच्यावर नाही ती फटकी. त्यांचं आडनाव फटकरे आहे, त्यांना असं काय म्हणत नाही मी. हे तुम्ही म्हणशील मला काय ते येतील तर दुसऱ्या बारीत लिहून ठेवतो, लांबोऱ्यावर नाही केव्हा गाणं असणार, 100% लांबोऱ्यावर गाणं असणार. आलं मज्जू शेठ, मुज्जू शेठ, जीत दीपक कानसे याचकडून माझ्या या बाळाकडून 100 रुपयाचा पारितोषिक. खूप शुभ आशीर्वाद, धन्यवाद. मुज्जू शेठ यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक. बुवा भारी घासून जाऊ दे, घासत नाही मी, घासतोय मी. मुज्जू शेठ तुम खुश हो जाओगे, याद रखो. प्रसाद कुर्ले माऊली पुन्हा 201 रुपयाचा पारितोषिक. त्याचप्रमाणे लॅमिनेशन करून बक्षीस लॅमिनेशन करून दिले. तिवरे गावचे सुपुत्र धावपटू मार्शल विजय तरळ, सुरक्षा रक्षक जवान, गुजरात राजस्थान रनर विजेता, 21 किलोमीटर हाफ मॅरेथॉन, 101 रुपयाचं पारितोषिक. माझ्या या विजय तरळ दादासाठी एकदा टाळ्या वाजवा. हा, आणि कारण राजस्थान हाफ मॅरेथॉन, गुजरात हाफ मॅरेथॉन.